नमस्कार बांधवांनो, आज आपण कोलटेक पाटे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे या कांद्याच्या प्लॉटवरती PlantTonicx spray झालेला आहे. त्याचे रिझल्ट बघत आहोत आपण. किती पत्ती वगैरे एकदम टाईट आहे. कांद्याचा कलर जर बघशाल तर कलर पण अति सुंदर आहे, साईज पण छान आहे आणि पत्ती ही एकदमच सुंदर आणि एकदम रफ आहे. विशेष म्हणजे या कांद्याला फक्त दोनच फवारणी झाले लागवडीपासून आतापर्यंत, म्हणजे काढणीलाच येतील आता कांदे आणि आता कुठलीही एक फवारणीची गरज नाही आहे. म्हणजे किती औषधाची बचत आणि खर्च कमी होणार आहे आणि खर्च कमी करूनही तुम्हाला उत्पन्न खूप प्रमाणात वाढतं आहे, हे सर्व आता आपल्याला बघायला मिळत आहे.
नमस्कार,
पहिलं आपलं नाव आणि गाव पत्ता सांगा.
मी अशोक हरिश्चंद्र खांगळ, राहणार कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हां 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 हां. तर किती दिवसाचे कांदे झाले आज हे?
आमचे 70 दिवसाचे कांदे झाले आज.
हां हां. आणि PlantTonicx कितव्या दिवशी फवारणी केलं होतं?
आम्ही कांदे लावल्यानंतर 45व्या दिवशी.
45व्या दिवशी. तर जरा उशिरा माहिती झाली यांना. कांदे लागवड झाल्यानंतर 21व्या दिवशी पहिली फवारणी आणि दुसरी 35 ते 36 37 दिवसापर्यंत आपण दुसरी फवारणी सांगतो. 45व्या दिवशी उत्तम रिझल्ट आहे.
एकच फवारणी घेतली.
हां, 45 दिवस जो काही रिझल्ट येतो ते पण आज आपल्याला बघायला मिळाला आहे आणि तर ते आता बघत आहोत आपण. आता तुम्हाला काय वाटतं बा, पत्तीमध्ये काय काय बदल झाला, मान कशी झाली?
माना चांगल्या झाल्या आणि पत्ती सरळ एकदम टाईट राहिली आणि इतरांच्या मानाने आम्ही यंदा खूप फवारण्या लागल्या कांद्याला, त्या मानाने आमची फक्त दोनच फवारणी झाली.
एकदम टाईट. हां, दोनच फवारणी झाल्या.
हां,
इतरांच्या म्हणजे लोक सांगतात की आम्ही दर 8-10 दिवसाला फवारणी.
दर पाण्याला फवारणी लागू राहिली यंदा.
हां, आणि प्लांटॉनिक्समुळे तुमची पत्ती टाईट आणि रफ राहिल्यामुळे फवारणीची गरजच पडली नाही.
हो, दोनच फवारणी झाल्या आत्तापर्यंत आमच्या.
दोनच फवारण्या झाल्या आणि दोन फवारण्या ते कांदे काढणीला येणार आता. आता फवारणीची गरज पण राहिली नाही.
हां, बरोबर.
तर इतकं छान रिपोर्ट आला. आणि मला एक विचारायचं होतं की PlantTonicx फवारणीच्या आधी तुम्ही कांदे जे करत होते त्यावेळेस अशी पत्ती टाईट राहायची का? ही जी पत्ती टाईट आहे एकदम, तर अशी टाईट पत्तीचा अनुभव तुम्ही काय सांगशाल?
नाही नाही नाही, यंदा काय झालं, हवामानाने कोणाच्याच पत्त्या अशा टाईट राहिल्या नाही, खराब झाल्या, एवढा ग्रीनरी राहिली नाही पत्तीला आणि माल बनूनही राहिला लवकर.
हां हां. आणि ही ग्रीनरी. हां हां हां
तर याच्या मान झालेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं आहे माल चांगला बनल म्हणून.
हां हां. माल खूपच भारी आता बनतोच आहे. आपण बघतोय की वरंब्यावरचा, वाफ्यामधला सर्व मी कांदे बघतोय की एकदमच चांगली फुगवण आणि कलर पण खूप चांगला कांद्याला आहे आणि पत्ती एकदम टाईट आहे.
हो, कलर पण चांगला आहे. हो हो.
हां, तर हा जो प्लांटॉनिक्सचा गुणधर्म आहे की PlantTonicx फवारल्यानंतर पत्ती एकदम टाईट राहते, ते आता इथं बघायला मिळत आहे. बघू शकता किती सुंदर आणि टाईट आहे. तर आपण आता हे जे वरंब्यावरचे कांदे बघतोच आहोत, तर आपण एखादा उपटून बघूया आतमध्ये पण की कशा प्रकारे रिपोर्ट आलेले आहे. आपण हा वाफ्यामधला उपटत आहोत.
आज ह्या कांद्याची जी जी साईज आहे तुम्ही झटकून दाखवा कशी मुळी आहे आणि कशा प्रकारे कांदा झालेला आहे.
मुळ्या खूप आहे, सफेद मुळी आणि तुटलेलं आहे खाली आता.
हां हां हां. आणि तुटलेला आहे हा. तर आता ही जी मुळी आहे याची, हां हां, 100%.
आणि मान इतकी जाडी ना तो माल होतोच बुवा असं.
आता याची पत्ती वगैरे बघू शकता किती सुंदर आहे.
हं.
आणि ह्या ज्या मुळ्या आहे ह्या जाडी किती बघा ना या मुळ्यांची.
हो, जाडी स्ट्रॉंग आहे.
हां, खूप खूप स्ट्रॉंग मुळे आहे. आता ते उपटल्याने थोड्याफार खुरटणारच, पण याची जी मुळी खूप जाड आहे आणि हा साईज खूप चांगली होणार आहे आणि कलरसुद्धा खूपच भारी होणार आहे.
हं. हं. हं.
चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.